स्वामीआहेत या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. घरात या ठिकाणी स्वस्तिक काढण्याचे फायदे अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर होतात, जाणून घ्या. स्वस्तिक हे गणेशाचे रूप आहे. हिंदू धर्मात स्वस्तिकाचे चिन्ह अतिशय शुभ मानले जाते. आपण जर घराच्या काही वेगवेगळ्या ठिकाणी स्वस्तिक बनवले तर त्याचे चमत्कारिक फायदे दिसतात. घरात या ठिकाणी काढा स्वस्तिक. मुख्य दरवाजावर किंवा मुख्य दारावर. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी स्वस्तिक चिन्ह असले पाहिजे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील वास्तुदोषापासून मुक्त होते. परंतु हे लक्षात ठेवा की मुख्य गेटवर 9 बोटे लांब रुंद स्वस्तिक सिंदूरनेच बनवावे. अंगणात असे म्हटले जाते की अंगणाच्या मध्यभागी स्वस्तिक चिन्ह काढल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. तशाच प्रकारे पितृपक्षात घराच्या अंगणात शेणाने स्वस्तिक चिन्ह बनवल्यास पूर्वजांची विशेष कृपा लाभते. यामुळे घरात आनंद आणि शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर जाते. घराच्या मंदिरात, घरातील मंदिरात स्वस्तिक बनवणे खूप शुभ आहे. येथे स्वस्तिक बनवून त्यावर मूर्ती बसवावी आणि त्या मूर्तीची रोज पूजा करणे शुभ मानले जाते. तिजोरीवर स्वस्तिकचे चिन्ह वॉर्डरोब, वॉल्ट किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवता त्या ठिकाणी बनवावे. हे केवळ समृद्धी आणत नाही तर कोणत्याही प्रकारे आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. स्वस्तिक खास करून दिवाळीच्या वेळी तिजोरीत बनवावे. उंबरठ्याच्या मध्यभागी स्वस्तिक घराच्या मुख्य उंबरठ्याची पूजा करून देखील बनवला जातो. असे म्हटले जाते की यामुळे देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी निवास करते. यासाठी सकाळी लवकर उठून स्वस्तिक काढावे, त्याला धूप दाखवून उंबरठ्याची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर मध्यभागी स्वस्तिक बनवा. स्वस्तिकावर तांदूळ ठेवा. श्री स्वामी समर्थ.